सोबत आज. राम राम मंडळी.
राम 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 राम.
<laughs>
याला हिला. <clears throat>
कपडे बिपडे असले टाईट घालून टोपी घातली.
हम्म हम्म. शेतकरी जोडी चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे.
<laughs>
या बरं.
नुसती टोपी घातली म्हणजे नवे बिवे कपडे घालून बसतात मंडळी live.
हम्म. आता घरी असले बी नवं घालायचं नाही का हो?
<laughs> आलं का नाही कोण अजून? नाना टोपी बिपी घालून रेडी आहे तर. हॅलो, आले आले लाईक केलं कोणतरी.
हम्म.
गडबडीने लाईक असतं एखाद्याचं.
सादिक सय्यद आहे काय?
हो, सादिक सय्यद, नमस्कार दाजी, नमस्कार.
नमस्कार दाजी. नमस्कार नमस्कार.
हा बापा यश महाराज जगदाळे, रामकृष्ण हरी नाना नानी.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी दादा. मनीषा रोकडे, हाय ताई नाना.
हॅलो हाय.
तैनूर पठाण, नमस्कार नाना ताई, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. थोडा मोबाईल असं करावं लागतंय. हा राईट, ओके.
श्रीधर कदम, धन्यरंकारजी.
धन निरंकारजी महात्माजी.
<coughs> मच्छिंद्र दादा म्हणतात चार नंबर लाईक डन, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
सगळ्यांनी मनानं आल्याला लाईक करी जावा दादानो. म्हणलं कोणी दोन नंबरला एक नंबरला मनानं लाईक केली की. तैनूर पठाण, मी लाईक केलं ताई नाना, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद पठाणजी.
धन्यवाद दादा. यश महाराज जगदाळे म्हणते जेवण झाले का नाना नानी? हो झालं दादा,
हो झालं झालं झालं.
आत्ताच झालं जेवण करून. गडबडीनं उगं ती कलेक्टर सुद्धा म्हणलं एवढ्या ड्युटीला गडबडीनं जात नसेल. <laughs> ते तेवढं फास्ट यायचं असतं उरकून इथं बसायला.
अगं ते आपल्यापेक्षा जास्त बिझी असते.
नका सांगू माय मला, माझ्यासारखे तर बीजेपी नरेंद्र मोदी मोदीजी सुद्धा नसतील. उठ पळून खूप कर. या दसऱ्यानं तर लयच बेजारी लावली अजून कमी जास्तीला. शैलेश हाय.
हॅलो हाय शैलेजी.
हाय दादा. मनीषा रोकडे, दोन नंबर लाईक केले ताई नाना, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद ताई.
Thank you. ह ब प यश महाराज जगदाळे, नाना चिंटू कुठे आहे? हा चिंटू आहे की <laughs> हाय की आहे.
चिंटू आहे की बसलाय जरा साईडला बसलाय, तर गपची बसू देतोय त्याला. कालवा करायला एक मांडीवर घेतोय.
जवळ ह्यांचे हात गाठले का नाही टेकावं लागतंय तेव्हा चिंटू येत आहे पुन्हा. <laughs> पद्मावती सुतार, नाना आज छान टोपी घातली.
हम्म धन्यवाद.
मग
घातली जरा टोपी, शेतकरी टोपी.
<laughs> तैनूर पठाण, पुन्हा ढगात जावं लागतं म्हणून लाईक केलं, धन्यवाद.
हा धन्यवाद धन्यवाद पठाणजी, धन्यवाद. बरोबर आहे.
धन्यवाद जी. भरपूर कमेंट झाले, पुन्हा ढगातच जावं लागतंय, सुरुवातीला नसत्यात जास्त.
हम्म. मंडळी सगळे लाईक बी करून घ्या गडबडीनं.
चव्वेचाळीस जण आहेत की, चव्वेचाळीस जणांनी पटकन लाईक केल्या तर.
हं. फट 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 करून टाका.
मनीषा रोकडे, जेवण झालं? हो झालं.
हम्म, झालं झालं.
तुमचं झालं का ताई? दिनकर मुंडे, नानाला झोप लागली वाटतं, लगेच आल्या आल्या.
आता बसायच्या आधी नाही झोप नाही काय नाही, मग लांबून तर दिसायला असेल बाबा का असे मोठे डोळे करून बघू.
<laughs> आल्या आल्या कुठली लगेच झोप, जरा तासभर झालं की तरी वाटेल जरा झोप लागली आणि जांभळ्या बिंबळ्या यायला की.
नाही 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 झोपत नाही, काळजी करू नका. जर थोडं मोबाईल घे जवळ.
यश महाराज जगदाळे म्हणतात नाना लाईक केले, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
श्रीधर कदम, दसरा काढायचं झालं का बहीणजी?
चालू आहे देवा, चालू आहे.
भांडे झालेत घासायचे बघा आता, तरी अजून काय काय निघतंय थोडं थोडं. महादेव दादा म्हणतात हाय. संतोष दादा हाय. मनीषा रोकडे, छान दिसते आहे ना टोपी, धन्यवाद.
हम्म, हो हो धन्यवाद धन्यवाद.
सीमा राठोड, जेवण झालं का काकू? हो झालं.
झालं झालं.
मीनाक्षी रोकडे, नाही झालं तुमचं, नाही झालं अजून, उशीर असते काय की तुमचं?
हा बरं बरं.
एकनाथ घुले, तुमचे व्हिडिओ सुंदर आहेत, धन्यवाद.
धन्यवाद घुलेजी, धन्यवाद.
Thank you. जरा वरच्या सी सी वरच्या लोकांना सांगत जावं आमचे व्हिडिओ कसले ते, त्यांनी त्यांनी विश्वास येत नाही काय की कसले तर कसले नाही व्हिडिओ.
हम्म खाली उतरून लाईक करा म्हणून.
रोज म्हणते सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा, काय होतंय बरं कायला. सीमा राठोड म्हणतात व्हिडिओ सुंदर असतात, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद ताई.
पद्मावती सुतार, तुमच्याकडील पाऊस कमी झाला का?
हो झाला कमी, आज तर नाही,
आवल आज आमच्याकडे नाही पडला, पण आजूबाजूला मरणाचा पडलाय, पूर सदृश स्थिती एवढा पडलाय.
पण आजूबाजूला पडलाय भरपूर.
सगळ्या वड्याने हेन पाणी इकडली इकडं लोक, तिकडली तिकडं लोक अडकून बसले, असला पाऊस पडलाय आमच्या माहेरात.
पावसाचा अवघड आहे, पाऊस काय म्हण.
संतोष सोनवणे म्हणतात नाना कसं केलं,
बोला. कशाच कसं केलंय
कसं काय काय केलंय?
काय?
शीतल ताई म्हणतात हाय हाय.
हॅलो हाय.
मनीषा ताई म्हणतात आता किचन दाखवा ताई. हा दाखवते की आता, व्हिडिओच करते की एक आता झालं की राडा.
हो आता उद्या. हम्म.
दिनकर मुंडे, तुम्ही एवढं उशिरा का आलात लाईव्हला, जरा लवकर यायचं ना.
नऊ ते अकरा आहे आपला लाईव्ह मुंडेजी.
तैनूर पठाण म्हणतात नाना ताई जेवायला या, जेवा जेवा दादा.
हो झालं जेवण, पण शिशीवरल्या मंडळी या की खाली जरा लाईक करा की दन दन दन. असं असते का हो? टोपी घालून त्यामुळेच बसलोय, मला आता सांगायचीच बारी येऊ नये.
टोपी घातली की लाईक करायची असती का?
जर काहीतरी बघते ना शेतकऱ्याकडे.
<laughs> टोपी घातली की शेतकरी दिसल होय.
हा
एवढे हायपाय कपडे चांगले चांगले घालून नाटापाटा करून बसल्यावर कोण शेतकरी म्हणेल तुम्हाला?
आता का रानात आहे, आता घरी असलेस
आधीच तर दिसायला चांगलं दिसतो आपण, तुम्हाला शेतकरी म्हणतच नाही तीन.
ते आता दिसण्याचा दोष आहे, ते माझा थोडा दोष आहे.
सीमाताई म्हणतात लाईक केलं काकू, धन्यवाद, thank you.
धन्यवाद धन्यवाद.
युवराज दादा म्हणतात हाय हाय.
Hello hi.
Padmavati Sutar, Vaishali ताई तुझे व नानाचे व्हिडिओ मी स्टेटसला ठेवत असते, धन्यवाद, thank you very much.
धन्यवाद ताई, धन्यवाद, आभारी हो.
रोहिदास दादा म्हणते तर रामकृष्ण हरी दादा वहिनी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
आप्पासाहेब दादा म्हणते दाजीला टोपी छान दिसते बरं का ताई, पुढारी शोभतात. हम्म.
धन्यवाद. शेतकरी पुढारी म्हणू नका मंडळी.
<laughs> अनिल दादा म्हणते जय जिजाऊ जय शिवराय ताई साहेब, मानाचा सन्मानाचा मुजरा नाना तुम्हाला पण.
धन्यवाद धन्यवाद. जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
जय शिवराय.
भारत दादा म्हणतात हाय. बालाजी दादा म्हणतात तुमचे व्हिडिओ खूप छान आहेत, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
सोनम ताई म्हणतात हॅलो ताई दादा. हॅलो.
हॅलो.
हव यश महाराज जगदाळे. नाना नानी इंस्टाग्रामची I D काय आहे? कॉमेडी जोडी.
कॉमेडी जोडी इंस्टाग्राम. <laughs>
कॉमेडी जोडी वैशाली सतीश कसाब.
हम्म हम्म.
अंजली हाय हाय. युवराज म्हणते ताई तुम्ही कुठून बोलतात? कळंबून दादा.
कळंब धाराशिव जिल्ह्यातलं. मंडळी लाईक करून घ्या की, कातच कटाळा करायला आज.
युवराज दादा कळंबून बोलते, धाराशिव जिल्ह्यातलं कळंब. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी जोडीच्या शेतातले व्हिडिओ बघत जावा, छान असते.
हम्म कॉमेडी
कोण बी आपला आपले आपले व्हिडिओ चांगलेच म्हणत असते, पण आमचे व्हिडिओ खरंच छान असते तो. आता कमेंटमध्ये सुद्धा ऐका की तुम्ही सगळे म्हणते छान असते तुमचे व्हिडिओ, तुम्ही बघा, नुसतं ऐकण्यावर विश्वास नका ठेवू, तुमची तुम्ही बघा, तेव्हा कळतंय तुम्हाला छान असतात का नाही खरंच.
एकदा बघून घ्या. हम्म. नानी लाईक करायला सांगा की, म्हणजे मंडळी करतील, माझं ऐका नाही.
मंडळी करा की लाईक.
हा.
अहो लय मेहनत लागते व्हिडिओ करायला. ही दुपारी तर लाईव्हला बसलं की म्हणा म्हणतात काय चालू आहे, हे काय वय आहे का लाईव्हला बसायचं, म्हातारपणाला असतंय का असलं काय बी.
<laughs>
आता काय असतंय म्हातारपणाला आणि युट्यूबनं काय सांगितलंय म्हाताऱ्या माणसाला अलाउड नाही इथं म्हणून? काय नसतंय मंडळी. उलट म्हातारपणाला आहे म्हणून जरा स्पीड पकडली जास्त, व्हिडिओ व्हिडिओ जास्त टाकता, चांगले करण्याचा प्रयत्न आहे, लवकर चॅनल मॉनिटाईज व्हावं वाटतंय, लवकर पेमेंट यावी वाटतंय, लवकर दुसरा बंगला बांधा वाटतंय.
हम्म.
ते अनिल अनिल दादा आले का नाही, ते म्हणते तुम्हाला पहिलाच बंगला आहे.
घ्या घ्या
पहिला बंगला नाही दादा, घर आहे हो, कसं सांगावं तुम्हाला.
घ्या.
दिनकर दादा म्हणतात काय सांगावं, आमच्याकडे एवढा पाऊस होता शब्दामध्ये सांगायचं येत नाही, लय अवघड आहे दादा.
तशीच परिस्थिती आहे, पूरग्रस्तच परिस्थिती सगळीकडे.
सुरेश दादा म्हणतात हाय. पद्मावती ताई म्हणतात खरंच नाना तुम्ही असे बसल्यानंतर शेतकरी वाटतच नाही.
हा नाही, खरं आहे की ताई, खरं आहे तुमचं. शेतात बघितलं असतं ना तुम्ही व्हिडिओ.
<laughs> शेतात बी ती काम करताना बी शेतकरी वाटत नाही, त्याचा तर काही विचारच नाही.
<laughs> हम्म.
<laughs> संतोष दादा म्हणते ताई नमस्कार, नाना मस्त मागे बसले आहेत, कोणीतरी पुढे बसवा म्हणलं की बसविते थोड्या वेळानं, तासाभरात बसविते.
नमस्कार. हा मागच आहे. नाही नाही नाही, कुणी नाही म्हणत नाही मंडळी. माहिती त्यांनी लिहायला वाचा येत नाही काय नाही, दिसाव मला फसाव वगैरे धंदा आहे.
<laughs> संतोष सोनवणे धन्यवाद दादा.
धन्यवाद.
ज्ञानेश्वर दादा म्हणते तर हाय आजी. हाय.
हाय.
बालाजी सावंत दाजी तुमचं दुकान कुठे आहे? मस्सा
बालाजी सावंत मशेवून.
मस्याचे आहेत. हां
बर बर. कळंब मध्ये आहे की शिरोअण्णाला माहिती की शिरोअण्णा फरताडे.
ओळखीचे आहेत का तुमचे? धनश्री ताई म्हणतात हाय काका.
हाय.
सोनम वाघमारे जागृती कदम, हाय ताई, कुठपर्यंत झालं दसऱ्याची कामे? जागृती ताई, भांडे झालेत बघा घासायचे आता.
हम्म.
कपडे राहिले तर रोजच पाऊस आहे, कसे कपडे धुवावे काय माहिती. युवराज दादा हसायला लागले. सोनम वाघमारे, अरे कसलं अरे कसलं गोड स्वभाव आहे तुमचा.
मंडळी लाईक करा किंवा दोनशेच्या पुढे आहेत शिशीवर माणसं.
धन्यवाद, thank you thank you.
धन्यवाद धन्यवाद.
बरेच जण लोक आहेत मंडळी सगळे, आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि इथं मोबाईलच्या स्क्रीनवर नुसतं असं दोनदा टच करा की त्याला काय पैसे बिशे लागत नाहीत काय नाही. तो कोणीतरी सुपर चॅट केलं काय की बाय, तिथं आलंय तेवीस रुपये काहीतरी. <laughs> Thank you बरं का, thank you,
नाही पण असेल का? बर बर बर.
धन्यवाद.
धन्यवाद.
जनार्दन दादा म्हणतात हाय. रोकडे बाबा, ताई नाना जेवण झालं का? झालं रोकडे दा.
हो झालं झालं झालं.
बोर्न टू जाऊ काय, मला ती वाचा येत नाही आयडी. तुम्ही कुठले म्हणतात? कळमचे, कळमचे दादा.
कळंब धाराशिव जिल्ह्यातलं.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धनश्री ताई म्हणतात हाय दीदी, हाय.
हाय.
प्रीतल गलांडे, धन्यवाद ताई, लाईक केलं.
धन्य हो.
जेवण झालं का? हो. आप्पासाहेब म्हणतात लाईक केलं, धन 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 धन, धन्यवाद.
बर.
<laughs> अंजली तलवार, त्यांनी वीस रुपयाचं सुपर चॅट केले बघा, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद.
Thank you ताई, thank you. Mahesh दादा हाय. धनश्री ताई म्हणतात पाऊस आहे का? सध्या नाही, उघडलाय.
सध्या उघडलाय.
हर्षद माळी नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. जीवन मडके हो, ओके.
बर.
सुभाष गजगे, धन्यरंकारजी महात्माजी माताजी, धन्यरंकारजी.
धन्य रंकारजी, धन्य रंकारजी.
संतोष सोनवणे, नाना नानी किती वय आहे? चाळीस चव्वेचाळीस. माझ <laughs> नाहीतर तुम्हाला आधीच उलट दिसतंय.
तिचं चाळीस आणि माझं चव्वेचाळीस आहे. हम्म.
मला म्हातारी म्हणते ते आधीच, तर पुन्हा अजून म्हणते हिचं चव्वेचाळीस आणि तिचं चाळीस.
तसं नाही, तसं नाही मंडळी, हिचं चौवेचाळीस नाही, तिचं चाळीस आणि माझं चौवेचाळीस.
<laughs> Hi Shivaji Salunke, hi. Abhijit Nikam hi. Jeevan दादा हाय. महेश दादा हाय. गाव निसर्ग ब्लॉग, पाऊस आहे का आता? सध्या बंद आहे.
सध्या बंद आहे.
भागवत दादा म्हणतात मामा दिवसभर मोबाईलवर काम केव्हा करता?
दिवसभर कुठल्या मोबाईलवर असतो मी?
तुम्हाला केव्हा मामा दिसले मोबाईलवर?
त्यांनी वाटत शेतातून हे शेतात मंडळी जायचं सुगीच्या टायमाला काम रोज करावं लागते ते कमी जास्त, पण दिवसभर नाही.
<laughs> राज पाटील म्हणतात आता झोपा, दोन दिवसानंतर उपास, विश्रांती घ्या. उपास आहे म्हणजे काय असं थोडंच निरंकार धरते ती. आ मरणाचं खाते ती उपासाला तर विचारूच नका.
हं. उपासा दिवशी
आतापासून तयारी असते. राजगिरीचे लाडू करायचं, भगरीचे पिठं दळून आणायची, शाबू आणायचा, रताळे आणायचे, बटाटे आणायचे, मिरच्या आणायच्या, केळे आणायचे, खजूर आणायचं, बंदच नसेल.
केळे.
आणि कशाचा उपासाची विश्रांती घ्यायला लावता दादा? रोज तरी माणूस भाजी भाकर एवढी खात नसेल तेवढं उपासाचं खाते ते.
उपासा दिवशी तर टर होतोय.
अंजली ताई म्हणते मी केलं आहे, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
Thank you ताई सुपर चॅट केल्याबद्दल.
<laughs>
पूजा ताई म्हणतात हाय. निर्जला गायकवाड नमस्ते ताई दाजी नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
बालाजी सावंत कुणाला माहिती गावात दाजी?
शिरोअण्णा फरताडे.
मोटरी भरते ती.
हा शिरोअण्णा फरताडे.
अनंत शिंदे हाय. ती त्यांचे दाजी येत शिरवांना फरताडे.
हम्म आत्याचा मुलगा आहे आमच्या.
तेजस खंडागळे हाय. अभिजित निकम हाय. सुभाष कदम मोहिनी साहेब जेवण झालं का? हो झालं दादा.
हो झालं झालं.
शरद पाटील कुठून बोलताय तुम्ही? कळंबून.
कळंब धाराशिव जिल्ह्यातलं पाटील.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सध्या सगळ्यांनी नुसतं मोबाईलच्या स्क्रीनवर असं दोनदा टॅप करून लाईक करा की दादा. ताईनो त्या ताईने वीस रुपयाचं सुपर चॅट केलं, पैसे देऊन केलं, तुम्ही तर फुकटचं करायला सांगायला लागले ते तरी करा की द्यावा.
होय की
भारत पाटील कुठून बोलता तुम्ही? कळंबून दादा.
कळंब.
सर्जेराव दादा म्हणते तेहतीस नंबरला लाईक केलं जावाई ताई. ओके धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. पाणी बिणी द्यायचं की काय नाही?
हा बाप्पा यश महाराज सगळे धाराशिव जिल्ह्यात कळंबमध्ये सिंधू पिंगळे म्हणून आहेत, ओळखता का?
कळंब तालुक्या कळंब मध्ये असतील आतर्डी पातर्डीला.
मी तर नाही बघा दादा ओळखीत. संभाजी छान जोडी आहे, धन्यवाद धन्यवाद दादा.
धन्यवाद पाटील.
राहुल दादा म्हणते श्री स्वामी समर्थ. नानाची टोपी लय भारी, आज एवढ्या लवकर लाईव्ह. हा नऊलाच येतो दादा रोज आता.
हा श्री स्वामी समर्थ. आता नऊ ते अकरा चालू झाली live.
Vandana Deshmukh hi hi.
हाय ताई.
मीनाताई म्हणतात खूप छान बोलतात दीदी, ताई गोड बोलतात, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
अर्चना भोसले हाय ताई, धनिरंकारजी.
धन्यरंकारजी धन्यंकारजी
धनिरंकारजी गोड नाही बोलत ताई, प्रेमानं बोलते.
<laughs>
<laughs> सद्गुरू शिकवतोय मला प्रेमाने बोला. अर्चना भोसले हाय ताई, धन्यरंकारजी निरंकारजी.
धन्यरंकारजी.
राजेश्री ताई म्हणतात हाय. विष्णू दादा म्हणतात राम राम तात्या साहेब.
राम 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 राम.
भागवत दादा म्हणतात मामा आता झोपा हो, एवढ्या लवकर झोपायचं नसतंय हो.
एवढं लवकर का सुरू झालं? आता दहाच मिनिट झालं.
सुभाष कदम नानाश्री कशा आहात?
मजेत मजेत आहे महाराज.
भगवंत मुंडे जय भगवान.
जय भगवान जय भगवान.
समाधान पाटील जय गजानन.
जय गजानन.
श्री गुरुदेव दत्त हाय ताई, ओळखलं का? हो ओळखलं.
श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त. सुरेखा चव्हाण मी आरोही आहे, जास्त पाऊस कुठं पडत आहे? आपल्यात नाही बाई सकाळपासून. तुला काय माहिती खामसवाडीला किती पाऊस झालाय, बघितला का जरा स्टेटसला हे कोणाच्या वड्याला एवढं पाणी आलंय, इकडल्या इकडं तिकडल्या तिकडं माणसं झाली ती.
नाही नाही लय पाऊस झालाय कळंब मध्ये नाही पण
आरू तू कोणाचा मोबाईल घेऊन बसत असते आरू? आ मम्मीचा का कुठं कुठं आहे तू? मम्मीकडे आहे का अर्चनाकडे आहे?
ढकलवर लय
भागवत रांजणे मामा पित्र झाले का? हो झाले.
हो झाले झाले.
नंदा जगताप मग त्यांनी अनेक. बालाजी सावंत मशाला एकतीस डिसेंबरला कार्यक्रम असतो. धन्यरंकारजी हो असते.
धन्यरंकारजी येतोच की आम्ही तिथं.
दत्ता दादा म्हणतात कुठून आहे जोडी?
कळंब धाराशिव जिल्ह्यातलं दादा.
कळंबून. लाईक करा मंडळी, पंधरा मिनिटात शंभर लाईक असते, तेवढे लोक जुडून सुद्धा लाईक करत नाहीत बाबा.
हम्म.
करा किंवा नुसतं का असं नुसतं डबल टॅप करायचं आहे, त्याला काही पैसे बिशे बी लागत नाहीत, फुकट आहे की.
अहो लाईक करण्यामागचा उद्देश काय आहे की युट्यूब काय करतंय, सगळ्यापर्यंत चॅनल पाठवतंय, रीच येतंय, म्हणून लाईक करा म्हणायचं, दुसरं काय मागचा उद्देश नसतोय.
व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत युट्यूब पाठवित आहे, त्याच्या पायी जास्त लाईक महत्त्वाचे असतात.
पोहोचतोय.
लाईक दिल्यावर आम्हाला काही पैसे बिशे नसतात मिळत, नाहीतर कोणाला तरी वाटत असते माणसाला आपण लाईक करायचं फुकट आणि त्यांनी म्हणजे पैसे मिळतील.
हा.
अहो नाही, आम्हाला पैसे मिळत नाही तर.
<laughs>
नंदा जगताप काय म्हणताय म्हणायचं किंवा भागवत मुंडे, गोविंदपूरला सबस्टेशनचे काम केले आहे
हम्म, बर बर बर.
कोणी?
मी नाही केलं, झालं असेल म्हणते काय.
अमोल जय भगवान, जय गोपीनाथ, जय भगवान.
जय भगवान, जय गोपीनाथ.
प्रशांत दादा, मंडळी पंधरा मिनिटात फक्त चाळीस लाईक, मंडळी लाईक करा पटापट.
ओके, घ्या की दन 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 लाईक करू ना.
कशा कसं आहे काय माहिती. राज पाटील, आमच्या शेजारी गावात दोन रात्री आणि तीन दिवस पाण्याचा थेंब घेत नाही.
उपासाला होय.
मग आमच्या इकडे नाही बरं तसलं कोण करीत दादा उपास, आमच्याकडे पोट बिघडत येते खाऊ खाऊ.
नाही नाही, एवढं कडक नाही मंडळी आमच्याकडे कोणी.
अनिल माने, नाना आज घड्याळ घातलं नाही.
हो नाही घातलं गाड्या जरा थोडं राहिलं काय विसरलं काय काल बी.
सुजाता चव्हाण ताई कुठून बोलता?
कळंब धाराशिव जिल्ह्यातलं ताई.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करता येईल. दीपाली ताई म्हणतात जय सद्गुरू, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
संतोष दादा म्हणतात नाना राम राम.
राम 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 संतोषजी.
ओम लोंढे बंद करा
हा राईट राईट, काल पण सांगितलं होतं बंद.
ऑर्डर. दादा बंद नाही करू शकत आम्ही, तुम्ही वर टाकला आणि बाय.
थोडा नाही, थोड्या वेळ थोडा वेळ बघू, थोडा वेळ थांबा तुम्ही, तुम्हाला सवड असेल तर, नाही तर बाय.
थोडं वेळ बघू काय. दादा बंद नाही किंवा करायला सांगायचं तसं.
थोडा वेळ बघू.
तुम्हाला मोबाईल मध्ये दुसरं भरपूर आहे का नाही बघायला, तुम्ही आमच्याकडेच कशाला येता मग बघायला, तुम्हाला आवडत नाही तर. नंदा जगताप, मी आणि मुली आहेत जसे असे.
बर
ओके. सुरेखा चव्हाण आजीकडे,
आजीकडे म्हणते. हा हम्म.
आजीकडे होय. कोणाचा मोबाईल असतो तुझ्यापाशी, सारखं कमेंट करते, सारखं मोबाईल घेऊन बसते काय? शाहीन शेख हाय हाय. नंदा जगताप मा मामा आहे आणि बया मग तुमची कमेंट मला वाचायलाच येई नाही ताई, नीट लिहा काय लिहायचंय ते. अमोल दादा म्हणते जय भगवान जय गोपीनाथ.
जय भगवान जय भगवान
सुरेश कांबळे कोल्हापूर, जय भीम. काय चाललंय अक्का? जय भीम दादा, छान चाललंय, मस्त आहे.
जय भीम जय भीम. कोल्हापूरकर मजेत आहे.
शाहीन शेख हाय. हाय दादा. दत्ता भाऊ लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
भागवत राऊत हाय. शाहीन शेख हाय. सीमा राठोड मी लाईक केलं काकू, धन्यवाद. आनंद शिंदे हाय.
धन्यवाद ताई.
शाहीन शेख हाय. भागवत मुंडे खामसवाडीला आमच्या सासूरवाडीचे गुरु होते, सासूबाईचे गुरु होते.
बर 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 बर.
बघ बर बर. सुजाता चव्हाण लाईक करत्यात त्यांचं नाव घेत नाही सातवा.
<laughs> लाईक करते त्यांचं नाव घेत नाही असं त्यांनी म्हणायचे.
नाही होत तसं नाही ताई. प्रमोद दादा म्हणतात राम राम नाना. राम राम.
राम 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 प्रमोदजी.
शाहीन शेख हाय.
हाय.
वैभव दादा म्हणतात पाऊस आहे का नाना नानी? आज नाही दादा पाऊस.
आज नाही पण आज बाजूला भरपूर पडलाय.
रात्री पहाट होता आमच्याकडे बी साडेतीन वाजता.
पहाट लय पडला, दन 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 गरजू गरजू.
कोणाला अडाव काका काकू जेवण झालं का? हो.
हो झालं झालं.
बालाजी सावंत दाजीचा चेहरा आमदारासारखा दिसतो.
मला आमदार झाल्यासारखं वाटतंय का?
काय करावं?
<laughs>
गाणं येते का मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
जेव्हा बघतीस तू माझ्याकड मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. <laughs>
<laughs> अंबिकाताई म्हणतात हाय. संतोष दादा म्हणते तुम्ही कमेंट वाचा की.
होय की.
अहो माय नुसत्या कमेंटच वाचते की सारखं तरी. नंदा जगताप मशीबी आहे माय. तुम्ही नंदाताई एक सुद्धा कमेंट मला वाचायसारखी लिहिना. हसत्यात बी अजून पुन्हा. <laughs> हसत्यात का काय करतात की. हा हो. मोहन गोले आज लवकर लाईव्ह. हा नऊ वाजताच.
नऊ नऊला चालू होणार आता इथून पुढं.
शाहीन शेख हाय. श्री गुरुदेव दत्त लाईक केलं ताई, धन्यवाद.
श्री गुरुदेव दत्त धन्यवाद.
शिवाजी माने ताई भाऊजी दादा कोंडके दिसायले एक नंबर.
बर बरं झालं हो, काय का असं
धन्यवाद. बापू दादा म्हणतात रामकृष्ण हरी.
दादा कोंडके असं असतंय हो, म्हणजे हा ह्याला म्हणते दादा कोंडके.
अनिल माने ठेवा तसंच मग आता.
हे नग
<laughs> अनिल माने नाना तुमचा किती स्क्वेअर फूटचा बंगला आहे? आले बाय ग माय.
आले का आले का तुम्ही या की कळंबला.
त्याला सांगा किती बाय कितीचे आहे आपला बंगला ते.
अहो, लय छोटी जागा आहे, वीस बाय तीसचा आहे. वीस बाय पंधरा बाय वीस.
वीस बाय ते म्हणते वीस बाय कुठलं हाय त्याच फरशा एवढ्या मोठ्या.
हम्म पंधरा बाय वीस दुकान आहे आपले गाळा मार्केट कमिटीमध्ये पंधरा बाय वीस आणि त्याच्यावर बांधल्या दोन खोल्या.
आणि वरी किचन.
हा आता ही सरळ टोपी, अरे बापरे, करतो सरळ टोपी, गरज नाही लागते थोडं.
लागते पुढून दिसत नाही, अंधार पडतोय नुसता. का नाही मंडळी?
इकडे पलटी कर त्याला.
असं आहे हो.
हम्म.
गुमनाम है कोई. मला कमेंट दिसले नाही आता. रोज लाईव्हच्या टायमाला गोंधळ आहे बरं ही.
लाईट तरी जाती, रेंज तरी जाती.
भागवत दादा हाय. आता जरा सगळ्याला वरी पाठवावं लागतंय.
जवळ घे थोडं मोबाईल.
संतोष दादा नाना राम राम.
राम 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 राम.
तेजस जाधव, नाना आमच्या बीडला कधी येत आहे?
ये तुम्ही बोलवले असेल काय त्याला.
विजय लक्ष्मी पाटील हाय. कॉमेडियन विठ्ठल, रामकृष्ण हरी ताई.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. कॉमेडियन आहेत का तुम्ही दादा? कुठवर आलत?
कॉमेडियन दादा.
ज्ञानदेव भोसले हाय. हाय दादा. सारिका शिंदे लाईक केलं नाना नानी.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यरंकारजी, धन्यरंकारजी.
सगळे मंडळी लाईक करून घ्या.
बापू सुडके, हसमुख नाना, धन्यवाद.
हम्म हसमुख नाना चॅनलचं नाव ठेवा, हसमुख नाना.
एच जी टी चॅनल, जय श्रीकृष्णा. जय श्रीकृष्णा.
जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा.
आले बाय ओम लोंढे, बंद करा. जात बी नाहीत काही की वाटतंय मला, इथंच बघ.
लाईट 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 बंद, लाईट बंद करा म्हणतात का ती बॅटरी लावलेली बंद करा. हा केली केली लोंढेजी.
अहो ती लाईव्ह बंद करा.
नाही लाईव्ह नाही म्हणे ती, लाईव्ह ती बघत येत,
आता मागा काय बॅटरी बंद होती, बॅटरी चालू होती का?
लाईव्ह बघते ती, बंद करा कशाला म्हणते का.
ती इथंच असते वाटते, म्हणून तर बंद करा बंद करा बंदच नसते त्यांचं. ती गेल्यावर एकदा पुन्हा काय झालं बंद करा म्हणते. दुसऱ्याला बंद करणार करा म्हणण्यापेक्षा आपलं आपलं जायचं निघून. सुरेखा ताई म्हणते धन्यरंकारजी देवा, आम्ही सांगलीवरून बघतो, धन्यवाद.
धन्यवाद धन्यकार जी सांगलीकर.
धन्यरंकारजी. अनुराधा देशमाने हाय हाय. संत देव भोसे, इन्व्हर्टर बसवा.
हा सगळ्याच अडचणीत हो. काय
इन्व्हर्टर घ्यायचंय, ती वायफाय घ्यायचंय, ती युट्यूबची पगार आल्यावरच घ्यायचंय, पण तोवर घ्यायचं नाही.
सगळ्या गोष्टी आता युट्यूब पुन्हा घ्यायच्यात.
कॉमेडी विठ कॉमेडियन विठ्ठल हो.
बर
एखादी कमेंट करा दादा आमच्या व्हिडिओला एखाद्या, म्हणजे बघावं आम्ही बी तुमचं चॅनल. भागवत राऊत ताई कुठून? कळंबमधून.
कळंब, धाराशिव जिल्ह्यातलं कळंब. ये बाबा या ये पुढं.
धीरज काळे, नाना happy birthday.
Happy birthday कुणाचा आहे?
कोणाचा हॅपी बर्थडे? अनिल माने, नाना राव काय मी खरं विचारतो, तुम्ही काय सांगा ना खरं.
अनिल काळे का?
अनिल माने, त्यांना ते घरात विचारायचं ते बंगल्याचं.
माने का?
जास्ती सांगा बरं, शंभर बाय दोनशे स्क्वेअर फूटचं आहे.
नगा नगा तसं काय बी नका खोटं.
नाही, शंभर बाय दोनशे स्क्वेअर फूटचाच आहे बंगला आमचा. लय आहे ती वरी इमान हिली इमान उतर <laughs> वरी इमान बी उतरा येते आमच्यात.
हा हेली हेलिपॅड हेलिपॅड. तुम्ही येताना हेलिकॉप्टर घेऊन यायचं कळंबला, आपल्या बंगल्यावर उतरू, शेजारी माझा आहे पलीकडून दोन हेलिकॉप्टर सगळं उतरत येत.
<laughs> हेलिकॉप्टर नाही, मी म्हणते इमान सुद्धा उतरले, एवढा मोठा बंगला आहे आमचा.
मंडळी कशाच मोटरी भरणारा माणूस बंगला प्यायचा आणि काय.
महादेव बोराडे हाय हाय.
हाय हाय बोराडेजी.
ज्योतिताई म्हणतात श्री स्वामी समर्थ शेतकरी जोडी तुम्हाला नमस्कार.
श्री स्वामी समर्थ.
नमस्कार ताई.
नमस्कार ताई, नमस्कार.
एच जी टी चॅनल किती रुपयाचा सुपर चॅट करू? अहो माहीत तसं नाही, मनानं काय करू वाटलं तर करा, सांगत ना होय माय आम्ही.
तसं नाही बाबा, तुम्हाला करू वाटलं करा नाही, कधी नाही बोलतो, फक्त लाईक करा. धन धन धन.
<laughs> हरमन साबळे ताई जेवलात का? हो जेवण झालं.
हो झालं जेवण झालं.
कुणाला आडाव काका काकू जेवण झालं का? रामकृष्ण हरी. झालं जेवण.
रामकृष्ण हरी. झालं जेवण माऊली.
विनायक दादा म्हणते तर बारा वर्षापूर्वी मोबाईल आणि यूट्यूब नव्हता, आज त्याचा सर्रास वापर होत आहे.
आता युग बदललं ना, फास्ट फूड झालंय.
हो ना. कॉमेडियन विठ्ठल ताई सबस्क्राईब करा. हां नक्की करेल, पण एखादा एखाद्या व्हिडिओला कमेंट करा.
बर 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 नक्की कमेंट टाका कमेंट.
तर काय करावं बाई. प्रणोती भोसले लावा किती बॅटरी. कोल्हापूरकर धन्यवाद. बालू शिंदे अहो कुठून आहेत ताई? कळंबून कळंबून धाराशिव जिल्ह्यातलं कळंब.
कळंब धाराशिव जिल्ह्यातलं.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नानाला जागा बदलावी लागते.
नाही काय अडचण नाही. अरे बस की जरा लाईट गेली की वळवळ करीत.
संतोष दादा म्हणते नाना कळंब कुठे आहे?
हा कळंब धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. प्रॉपर कळंब तालुका आहे बरं का धाराशिव जिल्ह्यातला.
प्रशांत दादा म्हणते नाना टेडी सदावर्ते भारी वाटतो, live मध्ये असू द्या त्याला.
त्याला नका म्हणू तसं. नाही नाही त्याचं नाव काय, चिंटू.
चिंटू नाव आहे त्या चिंटू.
चिंटू सदावर्ते म्हणू नका, चिंटू आहे.
<laughs> काय बी म्हण नका हो त्याला बिचाऱ्याला सदावर्ते.
हम्म रडायला लागलं तसं म्हणायले पासून चिंटू गपरे बेटा, गप गप तस का.
अपर्णा अपर्णा ताई म्हणते धन्यरंकारजी धन्यरंकारजी.
धन्यरंकारजी धन्यंकारजी हाय.
श्री म्हणतात हाय ताई हाय. जय श्री मोरे जेवला काय हो? हो जेवण झालं.
हो झालं झालं.
बापू दादा म्हणतात नाना म्हणजे देव माणूस.
हम्म नाही रास्त ओळखीला द्यावा तुम्ही. या बापू घरी आमच्या.
<laughs> नानी म्हणजे काय हाडळ आहे का हाडळ?
ना आणि तर लक्ष्मी आणि लक्ष्मी लक्ष्मी.
<laughs> कॉमेडियन विठ्ठल हो नक्की धन्यवाद दादा.
हो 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 धन्यवाद.
तेजस जाधव नाना मी पोलीस होईल का? नक्की नक्की होणार नक्की.
शंभर टक्के होणार, प्रयत्न सोडायचाच नाही. हं हं.
अभ्यास कर, व्यायाम कर. कॉमेडियन विठ्ठल ताई हां बोला दादा. बालाजी सावंत. सुरेश कांबळे माझे नाव घेतले नाही. आकाश सुरेश कांबळे कोल्हापूर.
आकाश सुरेश कांबळेजी कोल्हापूरकर धन्यवाद.
धन्यवाद. लक्ष्मण सावंत काकू जेवण झालं का? काकांचं पण झालं का जेवण? हो झालं.
हो झालं झालं जेवण झालं.
संतोष पवार आज तर नाना टोपी घातली ताई छान दिसायली धन्यवाद.
हा, टोपी जरा शेतकरी टोपी घालावी मग कपडे लय फॅशनेबल म्हणायली मागापासून.
बाळू शिंदे कळंबला दूध डेअरी आहे का मोठी?
हो आहे की दोन तीन डोळे आहेत की.
<coughs> मराठा मराठवाडा दूध.
मराठवाडा आहे, मदर डेअरी आहे.
हा कॉमेडियन विठ्ठल हो ताई नाही करू. हो का नाही काय म्हणता हो दादा? शशिकांत दादा.